सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर संक्रांतीचा गोड सण सर्व स्त्रियांसाठी खास सौभाग्यवर्धक, लक्ष्मीवर्धक असतो. त्याचप्रमाणे हा सण लहान मुलांसाठी देखील खास नयनरम्य असतो. कारण मकर संक्रांतीच्या किंक्रांतीपासून बऱ्याच घरामध्ये लहान बाळांचे, मुलांचे बोरनान केले जाते. काही घरांमध्ये किंक्रांतीला करतात, काही घरामध्ये किंक्रांतीनंतर केले जातं. बोरनान म्हणजे याचा अर्थ त्याच्या नावामध्ये लपलेला आहे, दडलेला आहे. बोरं, कुरमुरे, सीजनल भाज्या, फळं याने आपल्या बाळाला न्हाऊ घालणे म्हणजे आंघोळ घालणे यालाच बोरनान असे म्हणतात. तर संक्रांतीपासून लहान मुलांना बोरनान कधी व कसे, कुठल्या शुभ मुहूर्तावर घालावे, कपडे दागिने कोणते घालावे, यावर्षी कोणते कपडे आपल्या लेकरांना घालू नये म्हणजे कोणत्या रंगाचे कपडे यावर्षी घालू नये 2025ला, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. म्हणजे तुम्ही जर तुमच्या बाळासाठी बोरनान करणार असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि कमेंटमध्ये जरूर लिहा श्री स्वामी समर्थ. तर या वर्षीची मकर संक्रांत 14 जानेवारीला होती आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे आज 15 जानेवारीला कर म्हणजेच किंक्रांत आलेली आहे. किंक्रांतीच्या दिवसापासून घरातील लहान मुलांना बोरनान घातले जाते. किंक्रांती ते रथसप्तमीपर्यंत या कालावधीमध्ये तुम्ही लहान मुलांना कधीही बोरनान घालू शकता. खरं तर किंक्रांतीच्या दिवशी बोरनान केले जाते. जर किंक्रांतीला ज्यांना करायचे नसेल, ज्यांना जमत नसेल त्यांनी रथसप्तमीपर्यंत कधीही आपल्या घरात लहान मुलांना, तुमच्या बाळांना बोरनान घातले तरी चालेल. बोरनान किती वर्षाच्या मुलांना किती वर्षापर्यंत करावे? तर आपल्या घरातील 1 वर्षाच्या बाळापासून ते 5 वर्षाच्या बाळापर्यंत बोरनान केले जाते. ज्यांची पहिली संक्रांत आहे म्हणजे काही घरांमध्ये 8-9 महिन्याच्या बाळावर देखील बोरनान करतात. म्हणजे ज्यांची परंपरा आहे ते लोक बोरनान करतात. असं नाही की एक वेळा बोरनान केले तुम्ही पुन्हा करू शकत नाही. 5 वर्षापर्यंत दरवर्षी तुम्ही आपल्या बाळाला बोरनान करू शकता. काही घरांमध्ये 3 वर्ष बोरनान करतात, म्हणजे सलग 3 वर्षसुद्धा बोरनान करू शकता. काही घरामध्ये 5 वर्षामध्ये फक्त एकदाच बाळाला बोरनान घालतात. पण जर तुम्हाला तुमच्या बाळाला 5 वर्षापर्यंत दरवर्षी बोरनान घालायचे असेल तुम्ही घालू शकतात. हा सोहळा लहान मुलांचा इतका सुंदर नेत्रदीपक असतो की बघतच राहावं असं वाटतं. सर्वांनाच रमून जायला होते. घरातील, शेजारी, लहान मोठे सर्वच या सोहळ्याचा आनंद लुटतात. बोरनान मुलगा असो किंवा मुलगी, दोघांचंही नक्की करावं.
तुमचा मुलगा असो किंवा मुलगी, तुम्ही बोरन्हाण घालू शकता. आता समजा तुमच्या घरात आधी कुणीच बोरन्हाण केले नाही, पण तुमची इच्छा आहे तुमच्या बाळाला बोरन्हाण घालायची, तर तुम्ही करू शकता. अगदी आनंदाने तुम्ही तुमच्या बाळाचा हा सोहळा म्हणजे बोरन्हाण सोहळा आनंदाने आपल्या घरात करू शकता. आधी कुणीच आमच्या घरात केलं नाही, मग मी करू का, असे बरेच प्रश्न बऱ्याच महिलांच्या दादांच्या मनात असेल आणि तुमची खूप इच्छा आहे की तुमच्या बाळाला बोरन्हाण करावे, तर तुम्ही करू शकता. शिशु संस्कार म्हणून बोरन्हाण केले जाते. बाळ जन्माला आल्यानंतर बाळाच्या पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या व पाचव्या वर्षापर्यंत बोरन्हाण केले जाते. लहान मुलांना बदलत्या ऋतूची बाधा होऊ नये म्हणून या काळात उपलब्ध असलेल्या फळभाज्या, बोरं, ऊसाचे तुकडे, गाजर, भुईमुगाच्या शेंगा, कच्चा हरभरा, तिळगुळाचे लाडू, रंगीत गोळ्या, चॉकलेट, बिस्किट या सर्व वस्तू कुरमुऱ्यात मिक्स करून म्हणजे चुरमुऱ्यात मिक्स करून लहान मुलांना डोक्यावरून अलगद आंघोळ घातली जाते. यालाच आपण बोरन्हाण असे म्हणत असतो. आपल्या बाळाच्या, लहान मुलांच्या उत्तम आरोग्यासाठी बोरन्हाण घालण्याची आपली जुनी परंपरा आहे. यामुळे मुलं प्रत्येक ऋतूमध्ये उन्हाळा असो, पावसाळा, हिवाळा आरोग्यदायी राहतात, बलवर्धक राहतात. बोरन्हाण किंक्रांती ते रथसप्तमीपर्यंत कधीही तुम्हाला ज्या दिवशी बोरन्हाण करायचे तुम्ही करू शकता. बोरन्हाण हे भर दुपारी कधीच करू नये. बोरन्हाण हे संध्याकाळी 5 वाजेनंतर ते 8 वाजेपर्यंत तुम्ही करायचं आहे. सर्व महिलांनी आपल्या लेकरांना बोरन्हाण करत असाल तर कृपया दुपारी अजिबात करू नका. संध्याकाळी 4 वाजेनंतर ते संध्याकाळी 7:30 8 वाजेपर्यंत तुम्ही आपल्या घरात आपल्या बाळाला बोरन्हाण करू शकता. हा शुभ काळ असतो. ज्या दिवशी तुम्हाला बोरन्हाण करायचं आहे, आपलं घर स्वच्छ, अंगणसुद्धा स्वच्छ करा. दारापुढे लहानशी का होईना रांगोळी काढायची आहे. घरात सुगंधित अत्तर किंवा एखादी अगरबत्ती आपण देवांसमोर तर लावतोच, पण घर कसं साफ, स्वच्छ आणि सुगंधित असायला हवं. यामुळे घर आणि मनसुद्धा आपलं प्रसन्न असतं आणि जी लोकं, जी लहान लेकरं आपल्या घरात येतात त्यांनासुद्धा आपल्या घरात अगदी प्रसन्न वातावरणात आनंददायी वाटतं. जवळील लहान मुलं असतील, तुमच्या घराजवळील जी लहान मुलं असतील त्यांना बोलवावे. मुलांसोबत 5 स्त्रिया असतील तुमच्या घराजवळ, सवाशीण स्त्रिया, त्यांनासुद्धा बोलवावे. किंवा तुम्ही ज्या लेकरांना बाळांना बोलवत असाल घराजवळील, त्यांची आई आली त्यांच्याबरोबर तरीही चालेल. बाळाचे औक्षण बोरन्हाण करण्यासाठी घरात 5 सवाशीण स्त्रिया अवश्य बोलवावे. किंवा तुमच्या घरात असतील मोठ्या स्त्रिया, मग तुम्ही नाही बोलवलं, तुम्हीच जर 5-6 जणी असाल तर मग इतर स्त्रियांची तुम्हाला गरज नाही. आणि जर नसतील तुमच्या घरात सवाशीण स्त्रिया तर तुम्ही बाहेरील शेजारील वगैरे स्त्रियांना बोलवलं तरीही चालेल. घरात पूर्व पश्चिम दिशा बघूनच तुम्हाला एक पाट किंवा चौरंग ठेवायचा असेल आहे. उत्तर किंवा दक्षिण दिशेला ठेवू नका. म्हणजे उत्तरेला जरी पाट करून ठेवला तुम्ही तरी तुम्ही बाळाला जर बोरन्हाण करत असाल तर तुमचं मुख, तुमचं तोंड हे दक्षिणेकडे येईल आणि दक्षिण दिशेला बाळ बसवलं तर ही दक्षिण दिशेकडं असं तोंड करू नका. दक्षिण दिशा ही यमाची दिशा असते आणि आपल्या लेकराला आपण बोरन्हाण करणार आहोत. आपलं लेकरू आरोग्यदायी राहावं म्हणून आपण बोरन्हाण करत आहोत. म्हणून तुम्हाला पूर्व पश्चिम दिशा बघूनच आपल्या बाळाचा पाट मांडायचा आहे, चौरंग मांडायचा आहे. चौरंगाखाली पाटाखाली एखादी स्वच्छ चटाई अंथरून द्यायची आहे. म्हणजे बोरन्हाण करताना सर्व वस्तू बाळाच्या डोक्यावरून खाली पडतील तर त्या स्वच्छ जागी पडायला हव्या. आणि ज्या बाळाला बोरन्हाण घालायचे त्या बाळाला पाटावर चौरंगावर बसवायचे आहे. बोरन्हाण दिवशी आपल्या बाळाला छान तयार करा. काळ्या रंगाचे कपडे घाला. मुलाला काळ्या रंगाचा सदरा, पॅन्ट, तर मुली असतील तर मुलींना काळ्या रंगाचा फ्रॉक, परकर, ब्लाऊज. खणाचे आजकाल बाजारात इतके सुंदर ब्लाऊज, खणाचे परकर, ब्लाऊज खूप छान छान कपडे मिळतात. सुंदर कपडे घालून आपल्या बाळाला तयार करावे. काळ्या कपड्यांवर उठून दिसणारे हलव्याचे पांढरे शुभ्र दागिने घालवावे. मुलांना बासरी, मुकुट, हार, तर मुलींना हार, पैंजण, बांगड्या हे हलव्याचे दागिने तुम्हाला बाजारात सहज उपलब्ध होतात. म्हणून छान असे दागिने आणा आणि आपल्या बाळाला छान तयार करून मग आपण पाटावर किंवा चौरंगावर त्यांना विराजमान करायचं आहे. आता समजा तुमचे बाळ जर खूप लहान आहे, एकटे पाटावर बसत नाही, काही वेळा 1-2 वर्षाचे मुलंसुद्धा एकटे पाटावर बसत नाही, तर आईने किंवा मोठ्या व्यक्तीने त्यांना मांडीवर घेऊन बसले तरी देखील चालेल. बाळ खूप लहान असेल तर पुढील वर्षी तुम्ही बोरन्हाण केले तरीही चालेल, कारण बोरन्हाण करताना बाळ रडू शकतं, चिडचिड करू शकतं. म्हणून शांततेत बोरन्हाण करायचं असेल तर मूल जेव्हा बसेल पाटावर शांत किंवा तुमच्या मांडीवर बसेल शांत, तेव्हा तुम्ही बोरन्हाण करायचं आहे. तुम्ही 5 वर्षापर्यंत केव्हाही बोरन्हाण घालायचे आहे. बोरन्हाण करताना बाळाला तयार करून पाटावर बसवावे व बाळाच्या आजूबाजूला लहान मुलांना बसवायचे आहे. म्हणजे बोरन्हाण केल्यावर ज्या वस्तू आपण बाळाला बोरन्हाण करू त्या वस्तू सहज इतर लहान लेकरांना, मुलांना झेलता येईल. 5 स्त्रियांनी देखील बाळाला औक्षण करायचे आहे. एका मोठ्या भांड्यात चुरमुरे, कुरमुरे, त्यात बोरं, ऊसाचे लहान लहान तुकडे, गाजराचे तुकडे, तिळगुळ, बिस्किट, गोळ्या, चॉकलेट, तिळाचे लहान लहान लाडू असं सर्व मिक्स करायचं आहे.
ही सर्व तयारी तुम्ही बोरन्हाण करायच्या आधीच करून ठेवा, म्हणजे ऐनवेळी तुम्हाला घाई होणार नाही. ज्या बाळाला बोरन्हाण करायचे त्याला पाटावर बसवायचे, त्याच्या डोक्यावर एखादी टोपी किंवा रुमाल घालायचा आहे व घरातील मोठ्या व्यक्ती म्हणजे आई, आजी, काकू, मावशी यांनी बाळाच्या डोक्यावर अलगद पेल्याने किंवा मापटं असेल तुमच्याकडं सर्व साहित्य बाळाच्या डोक्यावर अलगदपणे टाकायचं आहे. म्हणजे त्याला अलगद आंघोळ घालायची आहे त्या सर्व साहित्याने. तुमची जशी परंपरा आहे तशा पद्धतीने तुम्ही तुमच्या बाळाला बोरन्हाण करायचं आहे. तर आता बाळाला कोणत्या रंगाचे कपडे घालावे आणि कोणत्या रंगाचे कपडे घालू नये? तर संक्रांत ज्या रंगावर येते तो रंग, त्या रंगाचे कपडे बोरन्हाण दिवशी आपल्या बाळाला घालू नये. यावर्षी संक्रांत पिवळ्या रंगावर आलेली आहे, तर चुकूनसुद्धा यावर्षी बोरन्हाण करताना आपल्या बाळाला पिवळ्या रंगाचे कपडे अजिबात घालू नका. आपली जुनी परंपरा आहे की संक्रांत ज्या रंगावर येते तो रंग त्या वर्षी घालू नये, म्हणजे वर्ज्य करावा. बोरन्हाण करताना काळे कपडे अवश्य घालावे, कारण संक्रांतीच्या त्या दिवसातच आपण काळा रंग घालत असतो. तसं पण बोरन्हाण दिवशी आपण आपल्या बाळाला छान तयार करतो, मग आपल्याला वाटतं की आपल्या बाळाला कुणाची दृष्ट लागायला नको, म्हणून तुम्ही काळ्या रंगाचे बाळाला कपडे आवर्जून घाला. जर तुमच्या घरात काळा रंग घालत नसतील, तुम्हाला साथ नसेल, तर मग तुम्ही गडद रंगाचे कपडे अवश्य घाला. मग तुमच्या आवडीनुसार तुम्ही रंग घ्यायचा आहे. लाल घेऊ शकता, निळा, मोरपिशी, चॉकलेटी, म्हणजे तुम्हाला जो रंग आवडेल ना त्या रंगाचे कपडे आपल्या बाळाला घालू शकता. आणि तुम्ही जर काळा रंग वापरत असाल तर मी म्हणेल आवर्जून काळ्या रंगाचे कपडे आपल्या बाळाला बोरन्हाण दिवशी अवश्य घाला. तर तुम्हाला आवडतील अशा रंगाचे कपडे आपल्या बाळाला घालायचे आहे बोरन्हाण दिवशी. या वर्षी संक्रांत पिवळ्या रंगावर आलेली आहे, म्हणून पिवळा रंग अजिबात घालू नका. बाकी सर्व रंग तुम्ही घालू शकता. बोरन्हाणसाठी आलेल्या स्त्रियांना हळद, कुंकू, तिळगुळ द्या, त्यांना नमस्कार करा, त्यांचा मानपान करा, त्यांना वाण म्हणून एखादी छोटीशी वस्तू किंवा तुम्हाला आवडत असेल त्या वस्तू तुम्ही वाण म्हणून त्यांना देऊ शकता. आणि बाळाला बोरन्हाण घातलेले पदार्थ त्यांच्या ओटीत थोडे थोडे का होईना अवश्य द्यायचे. सर्व लहान मुलांना बोरन्हाण घातलेले साहित्य खाण्यास द्यायचे आहे. त्यांना काहीतरी अजून खायला द्यायचे, काहीतरी वस्तू भेट द्यायच्या तर तुम्ही देऊ शकता. म्हणजे तुम्हाला वाटेल ती वस्तू तुम्ही लहान लेकरांना भेट म्हणून द्यायची आहे. हा सोहळा लहान मुलांना खूप छान असतो, इतका सुंदर की सर्व लहान मुलं अगदी रमून जातात.
त्याबरोबर आपण मोठी माणसंसुद्धा या सोहळ्यात अगदी रमून जात असतो. नेत्रदीपक असतो हा सोहळा. तर अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या मुलाचे बाळाचे बोरन्हाण जरूर करायचे आहे. आधी कुणी केलं नसेल आणि तुम्हाला करायचे असतील ह्या वर्षी बोरन्हाण, तर आवर्जून आपल्या बाळाचे अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगितलं कशा पद्धतीने बोरन्हाण करायचे आहे. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.